Nashik Industries and Manufacturers Association निमातर्फे आतापर्यंत उद्योजकांच्या हितासाठी Nima Power, Nima Bank Summit, B to B, Nima इंडेक्ससारख्या उपक्रम राबवून संपूर्ण राज्याचं लक्ष निमानं वेधून घेतलंय. वर्षभरापासून सुरू झालेल्या निमा स्टार्टअप हबच्या माध्यमातून निमानं गेल्या वर्षापासून नवीन महिला आणि सद्यस्थितीत उद्योजकांना नोंदणी, इतर प्रक्रिया, त्यानंतर वित्तीय सहाय्य अशा वेगवेगळ्या स्तरावर मार्गदर्शन करण्याचं काम सुरू केलं आहे. त्यात मिळत असलेला उदंड प्रतिसाद, महिला सक्षमीकरण अंतर्गत विविध कार्यशाळा घेऊन महिला उद्योजकांना उद्योगाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं कामसुद्धा जोमानं सुरू असून Nashik इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनतर्फे पंचवीस आणि सव्वीस एप्रिलला निमा कार्यालयामध्ये आयोजित नाविन्यपूर्ण आणि राज्यातील पहिले निमा स्टार्टअप समिट होणार आहे. नाशिकच्या उद्योग क्षेत्रात क्रांती घडवणारे अडीचशेहून अधिक स्टार्टअप, शंभरहून अधिक महिला उद्योजकांसाठी हे प्रदर्शन वरदान ठरणार आहे. निमा स्टार्टअप समिटच्या प्रदर्शन स्थळाचं भूमिपूजन धनंजय बेळे आणि मान्यवरांच्या उपस्थितीत कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे यांच्या हस्ते विधिवत पूजा करून नारळ फोडून करण्यात आलं. स्टार्टअपसाठीची आवश्यक असलेली सर्व माहिती, मार्गदर्शन या समिटमध्ये उपलब्ध होणार आहे. ज्या स्टार्टअप्सनी उत्पादकीय मॉडेल बनवलं आहे त्यांच्यासाठी समिटमध्ये प्रदर्शनीय दालन उपलब्ध होणार असून त्यामुळे त्यांच्या दृष्टीने हे समिट म्हणजे जणू एक प्रकारे पर्वणीच ठरणार आहे. वित्त सहाय्यासाठी राज्याबाहेरील दोनशेहून अधिक गुंतवणूकदारांनीही पाचारण करण्यात येणार आहे. समिटमध्ये दोन दिवसांमध्ये विविध चर्चासत्रांद्वारे स्टार्टअप, उद्योग उभारणी, पेटंट नोंदणी, बँका आणि शासनाच्या विविध योजनांची माहितीही उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी सांगितलं आहे.
निमातर्फे आयोजित निमा स्टार्टअप समिट ही महाराष्ट्रातली आगळी वेगळी अशी पहिलीच स्टार्टअप समिट होऊ घातलेली आहे. येत्या पंचवीस आणि सव्वीस एप्रिलला निमा हाऊस सातपूर येथे या ठिकाणी याचं आयोजन केलेलं आहे आणि या स्टार्टअप समिटच्या निमित्तानं उभारण्यात येणारे जे स्टार्टअप्सचे स्टॉल्स आहेत, तसेच महिला उद्योजकांकरिता स्वतंत्र जे दालन स्टॉल्स निर्माण केल्या जाणार आहे त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलेलं आहे आणि अतिशय उत्स्फूर्त प्रचंड असा प्रतिसाद या स्टार्टअप समिटला संपूर्ण नाशिककर कडून मिळतो आहे. स्टार्टअपची संख्या पण खूप जास्ती होते, महिला उद्योजकांची पण मागणी खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे सुरुवातीला असलेल्या लिमिटेशन्स वाढवून आम्ही अतिरिक्त स्टॉल्सची उभारणी या ठिकाणी करत आहोत आणि नक्कीच या पंचवीस सव्वीस तारखेच्या या स्टार्टअप समिटच्या निमित्तानं नवीन उद्योजकांना, नवीन महिला उद्योजकांना एक चालना मिळेल. नाशिकमधला व्यवसाय वृद्धी होत असतानाच या स्टार्टअप्सला सुद्धा जे बीज भांडवल पाहिजेल आहे, त्यांना जे फायनान्स पाहिजेल आहे किंवा जेवी पाहिजेल आहेत, असे सर्व इन्व्हेस्टर्स पन्नास कोटीहून अधिकची गुंतवणूक या स्टार्टअप समिटच्या माध्यमातून होईल अशी आम्हाला आशा आहे. नाशिककर नागरिकांनी याचा मोठ्यात मोठा लाभ घ्यावा, या स्टार्टअप्सला व्हिजिट द्यावी आणि त्यांना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन मी निमातर्फे करतो.
स्टार्टअप समिटच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी निमाचे उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र आहिरे, सचिव निखिल पांचाळ, विरल ठक्कर, राजेंद्र कोठावदे, मूलभूत सुविधा समिती चेअरमन कैलास पाटील, स्टार्टअप समितीचे चेअरमन श्रीकांत पाटील, किरण खाबिया, मनीष रावल, सतीश कोठारी, योगेश पाटील, रावसाहेब रकिबे, मयुरी राठोड, नितीन आव्हाड हे यावेळी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.